तर मित्र हो, सकाळी आपण रनिंग मारली होती आणि रनिंग मारल्या मारल्या एका व्यक्तीचा फोन आला आपल्याला, अ, नांदेड जिल्हा, तर वय वर्ष त्र्याहत्तर वर्ष. आपले व्हिडिओ बघतात ते मामा म्हणत की तुमचे रोज व्हिडिओ बघतो म्हणत मी, तुमचे व्हिडिओ बघून एकदम असं मन असं प्रसन्न होते म्हणत, लसणाचे हे सगळे व्हिडिओ पाहतो म्हणत रोज तुमचे. म्हणलं बाबा तुम्ही काम काय करता? म्हणत मी शिक्षक म्हणून नोकरीवर होतो, जवळपास आज भरपूर वर्ष झाले रिटायर होऊन. मुलगा होता म्हणत एक, तर मुलगा जवळपास सात वर्ष झाले मरण पावला म्हणत. मला वाटलं ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला असेल, नाही म्हणत, त्याचं बाहेर काही मॅटर चालू होतं म्हणत. त्याला भरपूर वेळेस म्हणत समजावून सांगितलं, पण तो काय ऐकला नाही. एकदा त्याने घरात फाशी घ्यायचा प्रयत्न केला म्हणत, तर बायकोनं वाचवलं म्हणत. त्याच्यानंतर म्हणत एका वर्षानंतर प्रोफेक्स सुपर औषध पिलं म्हणत त्यानं. आमचा तालुका इथून जवळपास दहाच किलोमीटर अंतरावर आहे म्हणत, पण वाचवण्याचा खूप प्रयत्न केला म्हणत, पण शेवटी गेला म्हणत. तर मित्र हो, असं कधीच करू नका तुम्ही, जेणेकरून बापाच्या अगोदर तुम्ही मरण पावसाल. कारण की मायबाप हे खूप कष्ट करून आपल्याला इथपर्यंत आणतात. लग्नाच्या पाचव्या वर्षी म्हणत मुलगा झाला म्हणत मले, मुलगी नाही काहीच नाही, एकुलता एक मुलगा होता. आणि एकुलता एक असल्यामुळे त्याला लहानपणापासून पाहिजे त्या गोष्टी दिल्या म्हणत, भारी भारी मोबाईल, भारी भारी गाड्या, त्याने जे म्हणशील ती गोष्ट दिली म्हणत, पण त्याने शेवटी असं केलं म्हणत. तर तुम्हीच सांगा मित्रांनो, अशी परिस्थिती असल्यावर काय करावं माणसानं? मुलगा दोन हजार अठरा साली म्हणत मरण पावला, त्यावेळेस त्याला सहा वर्षाचा मुलगा होता म्हणत. आता मुलगा आहे सातवीमध्ये, सात आणि सहा वर्ष तेरा वर्ष झाले मुलाले. तर म्हणत सतीश, अशी घटना कधीच करू नये माणसाने जिंदगीमध्ये. स्वतःच्या उरावर घाव घेऊन मरावं म्हणत, समोरच्याला घेऊन मरायचं म्हणत, पण असं अपघाती मरण कधीच नाही मरायचं. जीवनात चढ उतार कधी पण येत राहतात, पण अशी घटना कधीच करायची नाही, जेणेकरून आपल्या आईवडिलांच्या मनाला त्रास होईल. तर सर्वांना हाच संदेश आहे. तर मीच काय लय धुतल्या तांदळाचा असा नाही, पण लग्नापासून आपण हे सर्व धंदे सोडून दिले आहेत, त्यामुळे तुम्ही पण सुधरा, जेणेकरून आपल्या मायबापांना त्रास होणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो.